एक ब्रेकिंग बातमी येते, पाहुयात. राज्य सरकारकडनं चालवण्यात येणारी शिवभोजन थाळी योजना बंद होण्याची शक्यता आहे. योजनेसाठी वार्षिक एकशे चाळीस कोटी रुपयांची गरज, मात्र अर्थ खात्याकडनं पुरेसा निधी मिळत नसल्यामुळे आता शिवभोजन थाळी केंद्र चालवणाऱ्यांना निधी देता येत नाहीये. योजनेसाठी केवळ वीस कोटी रुपये निधी देण्यात आलाय, त्यामुळे केंद्र चालकांचे अनुदानाचे पैसे देणे रखडलेत. तर अर्थ खात्याकडनं पुरेसा निधी आल्यास तत्काळ अनुदानाचे पैसे अन्न नागरी पुरवठा खात्याकडनं देण्यात येतील. या संदर्भात अधिकचे अपडेट जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडनं. रुपाली, शिवभोजन थाळी योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे, काय सांगाल?
आपण पाहत आहोत की राज्यामध्ये लोकप्रिय ठरलेली ही योजना जी आहे शिवभोजन थाळी, ती आता खरं तर बंद होण्याच्या मार्गावरती आहे आणि याच्या मागे मुख्य जे कारण आहे ते निधीच्या संदर्भातलं कारण आहे. योजनेसाठी वर्षाला एकशे चाळीस कोटी रुपयांचा निधीची खरं तर गरज असते, मात्र आपण पाहत आहोत की या निधीसाठी पुरेसा जो निधी आहे या योजनेसाठी तो अर्थ खात्याकडून मिळत नाहीये आणि त्याच्याचमुळे या योजना चालवण्यासाठी अनेक जी केंद्र आहेत ती सध्या बंद पडल्याचा.
नक्कीच रुपाली, आपण पाहतोय शिवभोजन थाळी योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे, केंद्र सरकारचे अनुदानाचे पैसे देखील रखडल्याची माहिती मिळतेय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.